तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आजच्या ब्लॉगमध्ये आज मॉर्निंगचा व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे आमच्या गावाकडची सकाळ कशी असते ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आता मी चाललो आहे गावात. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला. तर मित्रांनो, बघू शकता, हे आमच्या गावाचं तळं. 2 वर्षाच्या बाद फुल भरलं यावेळेस. बघा, हे मस्त भरलं फुल. यंदा आम्हाला पाण्याचं ताणच नाही राहिला मित्रांनो. तर मित्रांनो, हा आहे गावच्या डोंगराचा परिसर. कसं मस्त वातावरण आहे बघा मित्रांनो, फुल हिरवगार वातावरण झालेलं आहे. हे बघा, सूर्यदादा पण आलेले आहेत. कसं वाटतं मित्रांनो वातावरण, आहे का नाही एकदम मस्त? का गावची मोकार टोळी, याच्यातली टोळी आता काही कमी झालेली आहेत बघा. तर मित्रांनो, सगळ्यांना सॉरी माझ्याकडून, काही कारणामुळे मला पुढचा ब्लॉग बनता येणार नाही. तर उद्याच्या भागात भेटूया. चला.